आम्ही झंकारचे मानकरी आणि मुंबईला जाऊन वाजवून आलो सगळ्यांची डारा रिरी ढिर. मी या भागातला गाईड आहे. आलेल्या पर्यटकांना मी सगळे आपल्यातले पॉइंट दाखवतो आणि त्यांच्याकडून मी पैसे घेतो. हा माझा व्यवसाय आहे. माझं खरं नाव आहे राजू दांडे, पण माझ्या प्रेमळ नालायक मित्रांनी माझ्या नावाचं सगळं पोस्टमार्टम करून टाकलंय. राजूचं आर आणि दांडेचं दांडा केलंय, त्यामुळे झालंय आर दांडा. जाऊ दे, नावात काय ठेवलंय सोडून द्या. मी आता पर्यटकांची वाट बघायला लागलोय. बघूया, सकाळपासून कोणी पर्यटक भेटलेलं नाही. आता कोण पर्यटक येतोय तेच बघायचंय का चिकनी पर्यटिका येते.
हाय हाय हाय.
हाय हाय,
और अब सगळ्यांना bye bye bye.
bye Bye.
I am Lali, Lali Dilwali. बघू नका वर खाली, मी तुमचा सगळा भाग पाहण्यासाठी आली. माझा मराठी थोडा कच्चा कच्चा आहे.
कच्चा कच्चा.
कोणी आहे का या भागात मला ओव्हरटेक करणारा?
ही लोणावळा खंडाळा, लोणावळा खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगलोर गोवा आणि काश्मीरला. हे लोणावळा खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगलोर गोवा आणि काश्मीरला. कुठे कुठे जायचं हनीमूनला, हे कुठे कुठे जायचं हनीमूनला, कुठे कुठे जायचं बोल की बोडके हनीमूनला.
Hi everybody.
काय म्हणाली?
Hi everybody.
तू हायस एवढीच बरी आणि जाड होऊन काय हत्तीची मिरवणूक काढायची आहे का सगळ्या गावात?
Not joking. I'm Lali, Lali Dilwali.
लाली दिलवाली वय?
Yes.
मला वाटलं पुण्याच्या हायवेला बॅरल विकणारी भंगारवाली.
ए काजू, तू मला ओळखलं नाहीस?
हा, ओळखला की तर दुधाचा भोपळा.
कोण? तू राजस्थानहून आलाय का?
मी राजस्थान आलाय तर तुला कसं कळलं?
तुझ्या पोटावरून कळलं, पोटावरून.
माझ्या पोटावरून कळलं का?
Yes.
अगदी बरोबर कळलं, कारण मी ज्यावेळेला राजस्थानमध्ये होतो ना त्यावेळी तिथल्या उंटासारखी मला सवय लागली आहे.
Oh,
महिन्यातनं एकदाच पाणी प्यायचं, परत पाणीच प्यायचं नाही.
I see, I see, I see.
80-80 काय घेऊन बसलेस? चांगलं 82-83 बसणं गुडघ्यावर मॉर्निंग वॉक करतो खावणे.
अरे बाबा, मी तुमच्या भागामध्ये शूट करण्यासाठी आलेली. शूट.
शूट म्हणजे आम्हाला मारायला आलीस का गे टवळे?
येस. Oh my God, shoot म्हणजे शूटिंग, शूटिंग. हवा चेंज करण्यासाठी आली आहे.
हा, म्हणजे पहिली हवा सोडून दुसरी भरून घ्यायला आला म्हणा.
ओ my God, तू आहेस केवढा आणि बोलतोस केवढा.
माझ्या उंचीचा विचार अजिबात करायचा नाही बर का. मी आता जरी एवढं दिसत असलो ना, 5 फूट 11 इंच, तरी रात्री 9 नंतर माझी उंची आपोआप वाढते.
अच्छा. ओ, रात्री 9 नंतर तुमची उंची कशी काय वाढते?
मी डोंगरावर राहतो ना.
ओ.
हा, दिवसभर गावात फिरतो आणि रात्री 9 नंतर डोंगरावर चढतो, मग माझी उंची वाढते.
तुमच्या भागात डोंगर झाडी आहे?
हे काय बोलणं का बोलण्याचं पिल्लू?
हा.
माग वळून बघा.
ओ.
इकडे इकडं डोंगर आहे, झाडी हाय, जंगल हाय, दरी हाय आणि मध्ये लांबडा लांबडा ऊस पण आहे.
ओ वाव, नाईस. ऊस.
ऊस.
ऊस कसा असतो?
ऊस कसा असतो? चल की ऊसात दाखवतो.
What?
किती लांबडा असतो, किती गोड असतो, धरायचा कसा, खायचा कसा, सगळं शिकवतो तुला. हे रस प्यायला ये माझ्या माय, रस प्यायला ये माझ्या माय, रस प्यायला ये माझ्या माय, रस प्यायला ये माझ्या माय.
What रस?
What रस? ऊस पिळी इन the glass, मग तयार होईल रस.
Oh, I don't like रस.
Don't like रस?
Yeah.
मग काय पाहिजे तुला?
Oh, काय पाहिजे म्हणजे?
आ?
मला रस नको. मला Drink, drink, drink.
नको. झेन झेन झेन.
Yeah.
आमच्या इथं आहे की चिंचच्या झाडाखाली झेन, असा उचलून पडतोय तू.
Oh. जाऊ दे. तुझं नेम काय?
माझा नेम?
Yes.
माझा नेम बरोबर मधल्या दांडीवर पडतोय असा.
अरे बॉल टाकणारा, नेम म्हणजे तुझं नाव काय? What is your name?
आला बघा परत नावाचा प्रश्न. माझं नाव आहे आर दांडा.
R Danda.
हा, खरं नाव आहे राजू दांडे, पण माझ्या प्रेमळ मित्राने नाव ठेवलेलं आहे आर दांडा.
Oh, I am Lali, Lali Dilwali. तुमचा सगळा भाग पाहण्यासाठी आली.
चल ना दाखवतो मग.
ओ,
सगळे पॉइंट दाखवतो. पिकनिक पॉइंट, सैराट पॉइंट, उसातला पॉइंट, लपड पॉइंट, सगळे पॉइंट दाखवतो तुला.
मी सगळं पाहणार, पण तुला कॅश किती द्यायची आहे बोल.
कॅश कॅश द्या की बुट्टी भरून, असं पेटवतो आणि सगळी मिळून शेकत बसतो.
ओ my God, कसला मॅड माझं माझी गाड घालून दिली आहे बिंडोक साला.
कोण साला?
मग?
साला कशाला? पहाटे 5ला सोडतो की तुला तिकडे खाटाला, तुझ्या वाट्याला.
बरं सांग, तुला कॅश किती द्यायची आहे मला फिरवायला?
आत्ताच्या मारी मगापासनं काय काय बोलायला लागली, फॉरेन रिटर्न आली आणि आता एकदम मराठीकडे कशी काय आली?
अरे एडा बांबू, मी कोणी अमेरिकन फॉरेन रिटर्न वाली नाही, मी चांगली महाराष्ट्रातलीच आहे, सिने स्टार आहे.
नाही होय, नाही मला तिकडचीच वाटायला लागले, तिकडचीच वाटायला लागले.
अच्छा,
सिने स्टार, बरचसं स्टार लागलेलं दिसतात. Cine star, dancing star, serial star.
dancing star, singing star.
नाचून गाणं पण म्हणताय का?
हो मग.
मग नाईट गाऊन दाखवा की रात्रीचं गाणं.
नाईट गाऊन म्हणजे? अरे तू माझं गाणं काय ऐकतोस? मी गाणं कोकिळा आहे, गाणं कोकिळा.
हा?
तुमची गाणं कोकिळा आहे कळलं मला. मी पण काय हलका नाही बरं काय, मी पण गायक आहे, डायरेक्टर आहे आणि झंकार बीट्स मध्ये मी काम करतो.
मग माझ्यासाठी एक झलक म्हणून दाखवा.
दाखवणार ना, पण एका अटीवर.
कोणत्या?
5 मिनिटासाठी तू माझी बायको व्हायचं आणि मी तुझा नवरा होणार.
चालेल.
आणि असं नव्या नवरीसारखं जरा लाजायचं.
गाई ना.
काय म्हणाला?
गाई ना.
आता म्हस असताना गाय कशाला पाहिजे?
म्हणा.
म्हणतो लाजा.
लाजते.
किती किती करशील लाडिंग लाडिंग चाळा, किती किती करशील लाडिंग लाडिंग चाळा, परदा लाजेचा लाजेचा ग कशाला डोईवर आला, परदा लाजेचा लाजेचा ग कशाला डोईवर आला, माझे लाडके हे माझे बोलके, नको जाऊ माझ्यापासून दूर अशी, ही मसरेड्या विन राहील कशी, ही मसरेड्या विन राहील कशी, ही मसरेड्या विन, ही मसरेड्या विन, ही मसरेड्या विन राहील कशी.
ए, सर माग, सर माग, सर माग.
का?
चांगला रंग धरलायस की.
मग?
आज काय तुझी सुहागरात आहे व्हय?
सुहागरा?
हो मग.
सुहाग कुठे, रात कुठे, पाठवायच्यात वरात काढतील ही सगळी लोक माझी गावातनं.
तुला माझ्याकडे बघून काय वाटतं?
काय वाटत? इकडून बघितलं की कॅटरीना कैफ वाटते.
ओ.
आणि पाठीमागनं पादुका, दीपिका पादुका.
ओ.
आणि अशी बघितलं की करीना कपूर वाटते.
ओ वाव.
आणि समोरनं बघितल्यावर?
समोरून बघितलं की?
समोरनं बघितल्यावर?
समोरून बघितलं की?
ललिता पवार वाटत्या.
ए दुष्काळाच्या मेल्या, हे खानदानी हाड आहे, खानदानी.
हा? हे हाड, हे हाड लॉकडाऊन मध्ये कुठे होत ग?
कुठे म्हणजे घरात.
हा?
चांगली धाडसाने फिरत होती मी.
त्यावेळी रोग कुठला आला होता माहिती आहे का तुला?
माहितीये ना.
कुठला?
ओह करो ना.
आता नको बाबा.
ओह करो ना.
अगं लोक बसल्यात नाही तर.
बुसकाट, रोगाचं नाव सांगते, रोगाचं.
रोगाचं नाव होय? मला वाटलं ते आपलं झपूक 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 झपूक.
असं उचलून आपटील ना. चल कामाचं बोल, कामाचं.
इथं भैरवनाथ यात्रेनिमित्त हा कार्यक्रम चालू आहे.
बरोबर.
कळलं? आणि इतकी जनता जमलेली आहे, समोर सगळ्या महिला बसलेल्या आहेत, भगिनी बसलेल्या आहेत, पाठीमागं सगळे पुरुष मंडळी बसले आहेत, दादा लोक बसलेले आहेत.
बरोबर.
आणि यांचं 100% मनोरंजन करणं आपलं कर्तव्य आहे.
बरोबर.
म्हणून यांना जे पाहिजे ती गाणी आपण चालू करायची.
चालेल.
कुठलं?
तुला नजर लागेल ग.
जाऊ नको चार जण.